ओम स्वामी समर्थ म्हणा.
नमः. ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. वृद्धं वच्मि, सत्यं वच्मि. अवत्वं माम् अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवामुचानमवहिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अव उत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोत्थात्तात्, अवधरात्तात्, सर्वतो मां.
श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संकष्टी चतुर्थी, अंगारिका म्हणून संबोधली जाते. तर त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. जेव्हा ही संकष्टी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारका चतुर्थी म्हणून संबोधले जाते. त्यामागची कथाही तितकीच रंजक आहे. कृतयुगात अवंती नगरीत वेदव्यक्त वेद वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भारद्वाज हे महान गणेश भक्त असून त्यांनी त्या युगापासून मानवसृष्टीला गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले. ह्या ऋषीकडूनच पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नामक जास्वंदी वृक्षाच्या सानिध्यात रक्तवर्णीय भौमपुत्र जन्माला आला होता, जो सात वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला पुन्हा भा भारद्वाज ऋषीच्या स्वाधीन केलं होतं. ऋषींनी त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितली. त्यानंतर हा मुलगा अरण्यात गेला. त्यानं एक सहस्र वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न करून घेतले आणि हाच तो दिवस होता मंगळवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीचा. स्वर्गात राहून अमृतप्राशन करायचा आणि त्रैलोक्यात विख्यात व्हायान वरदान त्यानं प्रसन्न झालेल्या गणेशाकडे मागितले. त्यावर गणेशाने सुद्धा आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले. त्या ह्यापुढे भ भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अंगारिका या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास एकवीस संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे हो मिळेल आणि तुझ्या ह्या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्यातही वाटले जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, हे ऋण ते ऋणमुक्त होतील. अशा प्रकारे त्रैलोक्यात तू सुविख्यात होशील आणि तुझे नाव भूमिपुत्र म्हणून भौम, अंगारकासारखा लाल आहेस म्हणून अंगारक व शुभ करणे शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगळ ह्या नावाने तुला ब्रह्मांडातल्या आकाशात ग्रहामध्ये स्थान मिळेल व तू सदैव अमृत प्राशन करशील. त्यामुळेच गणेशाच्या या वरदानामुळे तेव्हापासून अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले. म्हणूनच ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रस व्रत किंवा उपवास करणे जमत नसल्यास अशांनी अंगारिका मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावी, ज्यामुळे एकवीस संकष्टी करण्याची फलप्र फलश्रुती नक्कीच लाभणार आहे, असे वेदवचन ही दिले दिले गेले आहे. तर छान एकवीस आवर्तनाचं एकवीस अथर्वशीर्षेच्या आवर्तनांचा अभिषेक करून गणपती बाप्पाची अभिषेक झाल्यानंतर छान पंचोपचार पूजन केलं. त्यानंतर गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून अकरा एकवीस अशी दुर्वाची जोडी वाहिली, म्हणजे घरातील प्रत्येकाने. त्यानंतर छानपैकी लाल फूल गणपती बाप्पाला वाहिलं. तर अशी छोटीशी पूजन छान साध्या सरळ सोप्या पद्धतीने मी पूजा संपन्न केली. श्री स्वामी समर्थ.